तर जय आदिवासी भावासो, आज कस्टमचं शिरपूर वर्सेस नगर. तर मग चला करू गेम स्टार्ट. आणि कस्टम कोण जिंकत आता आपल्याला शेवटला तर माहिती होई, कारण की आज एकदम टक्करनं प्लेयर्स आहेत बरं का. कारण त्याच ना हेडशॉट वगैरे चेक करणार ना एकदम खतरनाक. आपला आदिवासी प्लेअर ना वन टॅप वन टॅप ना किंग असत किंग, एकदम खतरनाक प्लेयर्स आहेत आज ना. आणि आपण आपल्या श्यामभाई ना आणि आपला पागल शेरना कमेंट सिलेक्ट करेला होता बरं का या कस्टमला. तर मग देखो दोन्ही साईडला एकदम टक्करनं प्लेयर्स आहेत. आपला आदिवासी प्लेयर. पहिला राऊंड तर सुरू आहे जाईल sir. Fake triple seven, fake triple seven ना एकदम खतरनाक मुवमेंट. पागल शेर, पागल शेर कपडा सोन्या कलेक्शनवर ना आणि बरं का. गेम प्लेचा गेम प्ले एकदम खतरनाक. पागल शेर गेम मुवमेंट भाई. फोर फिंगर असं का थ्री फिंगर असं का माहिती हो, एकदम कडक मुवमेंट्स आहे भावना. एक बंदा down, fake triple seven down होय काय बरं का. पहिला बंदा खतमच करी टाकेल साहेब त्याला. श्याम श्याम एफ एफ एक नंबर वन टॅप बरं का. श्यामबाई पुरा तोंडवर मारी ना वन टॅप आणि फिनिश. दुसरा आपला पागल शेर डायरेक्ट पागलण्यासारखा मुवमेंट करी रे, दो डोळा बिंगाडी रे पुरा आई बंदा. आणि दोघं दोन बंदे रे जाईल सत बरं का, पागल शेर आणि ब्रोकन. आणि समोरचा पुरा स्क्वॉड रे जाईल आपल्या श्यामबाईना. फुल मुवमेंट करी रे दोन्ही पण बंदा. पण देखू टू वर्सेस फोर कारण एकदम मुश्किल असं बरं का आपल्या पागल शेर आणि ब्रोकन भावण्यासाठी. पण तरी कोशिश करी रे एकदम तगडी. श्याम भाई गे वन टॅप दिनाल बरं का थोडासा. दोन बंद डाऊन, एक नंबर ब्रोकन. ब्रोकन दोन बंद डाऊन करणं वाटतं. आणि आपला ब्रोकन भाऊ पण डाऊन होई काय बरं का. आपला घायल शेरवर वन वर्सेस टू ना राऊंड. देखो पुरा खतरनाक मुवमेंट करी रही आज ना बंदा तर डोळा बिंगी रे डायरेक्ट. मुवमेंट ना विषय ना असं दोन्ही पण साईडनं. ये भाई लय खतरनाक डॅमेज पडना पागल शेरला. ओ भाई काय वन टॅप दिना, एक नंबर पागल शेर. शेर नाही सव्वा शेर आहे भाई तू. ये भाई ना वाटतं का बंदा ना मारना. एक नंबर मुवमेंट करी रही बरं का भाऊ.
आणि समोर कोणचं आहे ऑट्रॅक आणि तो भाऊ पण एकदम खतरनाक मुवमेंट करी राहीत बरं का. दोन्हीच ना वन वर्सेस वन आहे. पागल शेर आता कोण जी काय एक नंबर पागल शेर फुल वन टॅप देणार बरं का, पण डाऊन ना ना बंद. दोन मग राऊंड भेटी काय पागल शेरला. पहिला राऊंड काढ गेल नगरवाल्या भावाचं. अजून भरपूर राऊंड्स आहेत बरं का आपल्या शिरपूरवाल्या भावासकड. तर मग देखोत आता कोण जिका आणि कोण ना, आता मला पण माहिती ना राही. हर कस्टमला तर शेवटला तर आपल्याला माहिती पडत राही कस्टम कोण जिका म्हणून. और ट्रॅक पण एकदम खतरनाक हे राहणार बरं का. डिंजी श्याम भाऊने स्क्वॉडनं बंद असं नाव काय सत का माहिती आहे. एकदम हेडशॉट प्लेअर असण्यासारखं नाव ठेवेल सत ना का त्याचं. लेजंड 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 नाव सत यार. एक फेक फेक ट्रिपल सेवन एकदम लेजंड नाव सत आपल्या आदिवासी प्लेअर असणं समजण्याबाहेर पण. श्याम श्याम भावना एकदम खतरनाक गेम प्ले आहे बरं का. आपल्या श्याम भावना कमेंट करेल आहे आपण. मुवमेंट तर जास्तच करी राहीत आपला भाऊ पण. दिंजी या बंधांना एकदम खतरनाक आहे बरं का. त्यांना मतलब तर त्याला तर माहीत होय, आपल्याला तर काय माहीत नाही. एक नंबर डी के एफ एफ पुरा रेड रेड दिना बरं का. Broken Arun F F broken आणि सामने कोण से काय माहिती, दिंजीच आहे का का. Broken Arun two versus three two versus थ्रीचा आपल्या नगरवाल्या भावासने समोर आणि आपल्या शिरपूरनं प्लेअर तीन राहील सर. डिंजी घे बाई वन टॅप. डिंजीनं एकदम red red one tap headshot दिनाल बरं का, पण वाची काय समोरचा बांधा डी के एफ एफ आणि आपला श्यामबाई डाऊन होईल जाईल बरं का. आणि इकडं ब्रोकेन फुल मुवमेंट करी आणि राऊंड काढा आणि चक्कर मस्त टू वर्सेस टू तर करे आपल्या नगरवाल्या भावाचं सामनेवाल्या बंदाच सांगा. टू वर्सेस टू कोण राऊंड काढ का माहिती, कारण दोन्ही साईडने एकदम तगडं प्लेअर वाटी राहत ना. आज ना एकदम खतरनाक बंद असतात बरं का.
D K D K F F डिंजी दोन्ही प्लेयर राहील आणि समोर एस एम ब्रोकेन आणि आर वन एफ एफ. डिंजी भावना गेम प्ले देखत बरं आपण. गे बाई एक बंदा down, D K F F down, zone मग डाऊन होईना का ना वन टॅप मारेल ते वाटतं. डिंजी वन वर्सेस टू, डिंजी तू वन वर्सेस टू करू शकता. डिंजी फॉर कॉम्पिटिशन मग खेळते पण मग झोनमुळं जात काय ना कोणाला राऊंड भेट का माहिती. गे बाई एक राऊंड झोनण्यामुळं परत आपल्या शिरपूरवाल्या भावासला झोनण्यामुळं परत एक राऊंड भेटी जायचं. मागला राऊंड त्यासला भेटणार, झोनण्यामुळं एक राऊंड यासला भेटणार. हिसाब बराबर होई जायचं झोनण्यामुळं, कारण एक राऊंड त्यासला भेटणार आणि एक राऊंड यासला भेटणार. दोन्ही हिसाब बराबर करी रेत बरं का बंदाच ना राऊंड एकदम सारखा चालला काका शेवटपर्यंत. श्याम भाई डी के एफ एफ आपल्या श्यामनं स्क्वॉडनं प्लेअर पण एकदम खतरनाक सत बरं का. आणि आपल्या पागल शेरनं स्क्वॉडनं प्लेअर ते एकदम बेकार डोळं बिंगाडी रे डायरेक्ट पागलण्यासारखं खेळत ना का. डोळं गरागर बिंगा डायरेक्ट त्याच ना मुवमेंट आणि देखी. ये भाई मुवमेंट करी करी मारी रहता है पागल. ये पुरा रेड रेड तोंडवर मारी दी ना बरं का. एक बंदा डाऊन करना पागल भाऊ ना, पागल ना शेर सांगू लागी शेर शेर सच शेर तू. ब्रोकेन श्याम श्यामना पण फुल मुवमेंट्स आहे बरं का. घे बाय वन टॅप वाचना बरं का बंदा. आणि आपल्या श्यामनं दोन प्लेयर आहे वन वर्सेस फोर पण राऊंड भेटी काय आपल्या नगरवाल्या भावासला. Fake fake triple seven fake triple seven ना मतलब कमेंट करा बरं का. कोणी फेक युट्यूबर असं का? ट्रिपल सेवन नाव असं वाटतं युट्यूबर ना आणि फेक ट्रिपल सेवन असं. आणि दोन तीन राऊंडलाच लय मोठा व्हिडिओ आहे जाईल बरं का आपला. तर भावाचा व्हिडिओ पुरा देखील नक्कीच.
आपल्या नगरवाल्या भावासनं दोन राऊंड निघेल सत आणि आपल्या शिरपूरवाल्या भावासनं एकच राऊंड निघेल से, त्यामुळे व्हिडिओ पुरा देखील, कारण की पुढं पण अजून भरपूर रिक्स होई या व्हिडिओला. ब्रोकन भाई पुरा मुवमेंट करी राहीत बरं का. आणि किल तर दोन्ही पण स्क्वॉडने एकदम खतरनाक असत बरं का. आपला ब्रोकन भाऊ एकदम मुवमेंट करी राहीत, पण पुढं जावं काय नाव नाही गिरायत. रश टू रश ना खेळ राहीत समोरचा पण प्लेअर आणि या साईडनं पण प्लेअर. एकदम प्लॅन प्लॅननं गेम चालू असतं. चांगली गोष्ट असं ती पण, ज्याने त्याने मनानं खेळा ती पण चांगली गोष्ट असं. डिंजी काय फशी राहीत तू श्याम के मुवमेंट बाई. वन टॅप कोणी दे यार श्याम बाईला. डिंजीनं सामने वन वर्सेस थ्री सब होता. डिंजी काढू शकता असं का वन वर्सेस थ्री? भरोसा तर असं मला वन वर्सेस थ्री काढी म्हणून. एक घे बाई पुराणा डेझर्ट ना वन टॅप दिनावर का एक number. D G one versus three. ओ भाई परत एक बंदा डाऊन. इझी राऊंड काढू शकता असं बरं का डिंजी, कारण की दोन बंद असला डायरेक्ट खतरनाक मग डेझर्ट ना वन टॅप दिनावर का. आणि सामने वन वर्सेस वनच राहील सर आता. डिंजी एकदम राऊंड काढू शकता असं तो वन वर्सेस थ्री ओके होऊ शकता असं तोच कडून बरं का. खतरनाक खेळ आहे बरं का आपला शिरपूरना भाऊ पण, कारण की सामने तीन प्लेअर असून दोन प्लेअरला फिनिश करणार आहे म्हणल्यावर खतरनाक गेम प्ले सर. लेजंड बंद असं बरं का आपला दिंजी भाऊ. आणि सामने कोण राहील सर आपला फेक ट्रिपल सेवन, तो पण एकदम तगडा डॅमेज दे राहीत बरं का. आणि आता देखो तो आपला दिंजी भाऊवरच भरोसा असा तो राऊंड काढी म्हणून, कारण की दोन बंद असला असा वन टॅप दिना ना का खतरनाक एकदम. घे भाई फेक ट्रिपल सेवन ना राऊंड काढणं आणि नगरवाल्या भावासना तिसरा राऊंड निघी जायचं आणि आपल्या शिरपूरवाल्या भावासना एकच राऊंडचं. दिंजी या मॅचला एकदम खतरनाक खेळणार बरं का. वन वर्सेस थ्री करा आणि मग असा एक बंदाला वन टॅप मारता मारता रे काय फक्त. एकदम खतरनाक गेम प्लेच आहे आपल्या शिरपूरवाल्या भावासना पण आणि आपल्या नगरवाल्या भावासना पण एकदम खतरनाक गेम प्लेस आहे. दोन्ही स्क्वॉड कमजोर नसतात आज.
डिंजी डिंजीनं गेम प्ले म्हणल्यावर एकदम खतरनाक वाटी राहील बरं का आता. डी के एफ एफ श्याम एक बंदा डाऊन, ओटार एक डाऊन होई जायचं आणि आपल्या शिरपूरनं तीनच प्लेयर राही जायचं बरं का. आणि समोरचं चार प्लेयर्स आहेत, त्यामुळं आपल्या श्यामबाईने स्क्वॉडला ना रिक्स आहे राऊंड काढानी. आपला श्यामबाई फुल कोशिश करी रहीत. अजून एक बंदा डाऊन डी के एफ एफ ना डिंजी तर डाऊन होईना वाटतं. डिंजी आपला पागल शेर एकदम पागल सारखा खेळ रहीत भो. परत डी के एफ एफ पण डाऊन आणि वन वर्सेस फोरचा आपल्या श्यामबाईने समोर तर आपण पागल शेरनं खतम करी टाकणार. चौथा राऊंड नगरवाले प्लेयर असणार निघी गए. एकदम खतरनाक मुवमेंट करी रहीत आपला पागल शेर. शेर शेरण्यासारखा गेम प्ले असं भावना, शेरण्यासारखा गेम प्ले आणि पागलण्यासारखी मुवमेंट, त्यामुळे दोन्ही नाव मिळे आणि पागल शेर ठेवेल सत वाटतं. ब्रोकेन हाय पागल शेर वन वर्सेस फोर बी करे असं वाटत मला, कारण की त्यांना मुवमेंट आणि गेम प्ले एकदम खतरनाक आहे बरं का. समोरचं पण प्लेअर एकदम खतरनाक आहे राईट, तसा काही विषय ना. श्याम वॉटर एग वॉटर एग एकदम खतरनाक बरं का. मुवमेंट करी रे दोन्ही पण स्क्वॉड. गे बाय वन टॅप पण थोडा लागणार बरं का. ब्रोकेननं डाऊन कर टाक ना त्याला. Arun F F Arun F F पण फुल मुवमेंट करत आहेत बरं का. डी के डी के ना समोर घायल पागल शेरचं घायल शेर ना पागल शेर वर्सेस डी के. ओ भाई काय खतरनाक वन टॅप दिना पागल शेर, एकदम फुल मुवमेंट करे आणि वन टॅप दिना बरं का. नगरना प्लेअर एकदम खतरनाक मग राऊंड वळी रेत आणि पाचवा राऊंड काढी टाकेल से नगरवाले प्लेअर असं. आणि आपल्या शिरपूरवाल्या भावासना एकच राऊंड साधो पण वाटी राहीत का कमबॅक करीत म्हणून शिरपूरनं प्लेअर पण कमजोर ना खेळ राहीत बरं का. कमबॅक करीत म्हणून असा वाटी राहीत भरोसाच आहे म्हणून एवढा एक वर आणि दोन वर ना हारू शकता. तीन ते चार राऊंड आरामशीर काढू शकता असं बरं का आपला शिरपूरना प्लेअर.
कारण की बंद एकदम लेजंड लेजंड बंद असत ना दोन्ही साईडला, त्यामुळं एकदम खतरनाक गेम प्ले होई रहीत आज ना. आदिवासी प्लेयर एकदम खतरनाक सत दोन्ही साईडला. ऑटो रॅक पण लय खतरनाक मुवमेंट करी रहीत बरं का एकदम. घे भाई, काय रेड रेड वन टॅप दिना बरं का ऑटो रॅक ना. डोळं बिंगी बिंगी वन टॅप मारी रहीत वो बंद, डायरेक्ट फुल मुवमेंट करी आणि वन टॅप दे रही ऑटो रॅक. आणि आपल्या पागल शेरना साईडनं दोनच बंद रे जाईल सत बरं का. आपल्या नगरना प्लेअर टू वर्सेस फोर आहे, अरुण अरुण एफ एफ आणि फेक ट्रिपल सेवन आणि समोर आपला श्यामबाईने स्क्वॉड्स आहे पुरे ना पुरे. ह्या दोन प्लेयर्स ना एकदम कमी चान्स असत बरं का राऊंड निघी म्हणून, पण लय कोशिश करी रे ते एकदम फुल मुवमेंट करी करी खेळी रे दोन्ही साईड दोन्ही बंद. आणि ते प्लेयर पण एकदम सापडे सापडे हानानीच मागस ते प्लेयर असला. Fake triple seven one tap दिना बरं का, पण मारणार ना समोरचा बंदा. आणि पुरी कोशिश करी रही ती दोन प्लेयर टू वर्सेस फोर काढानी. देखत निघत का ना, कोशिश तर चांगली करी रही दोन्ही साईडनं. आपलं शिरपूरवाला भाऊ कमबॅक करायची कोशिश करी रही ना, आपलं नगरवाला भाऊ राऊंड काढानी कोशिश करी रही. देखत कोण सफल होय कोण ना. एकच बांधा रही जाईल आपला अरुण एफ एफ आणि आपल्या शिरपूरना चार चार प्लेयर रही जाईल सत. आणि एक बांधण्यासाठी मुश्किलच रे बरं का राऊंड काढानी, त्यामुळं आपल्या शिरपूरवाल्या भावाचं दुसरा राऊंड काढ घ्यायचं. आणि वन वर्सेस फोर करानी म्हणल्यावर मुश्किल ना, लईच मुश्किल स बरं का आत्ताने प्लेयर असण्यासमोर, कारण की वन टॅप ना एवढं शौकीन सत ना का दिमाग नाही बाहेर गेम प्ले करत. आणि भावासो आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल ना तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करी द्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ पुरा देखा. आतापर्यंत देखत त्या भावासना दिल पण धन्यवाद बरं का. आणि आपला अरुण भावना फुल पोझिशन गिरायत बरं का गेम ना. घे भाई वन टॅप पण वाचना एकदम खतरनाक मुवमेंट करी रहीत आपला अरुण भाऊ. अरुण अरुण भाईने समोर से आपला श्याम भाई. आणि दोन्ही पण साईडनं प्लेअर काय डाऊन व्हावं नाव नाही घे आहेत बरं का. आता लय रिक्सी गेम खेळ आहेत आपलं शिरपूरनं प्लेअर आणि आपल्या नगरनं पण प्लेअर पुरा रिक्स खेळ आहेत. एक बंदा डाऊन, आपला नगरना एक प्लेअर डाऊन आहे ना बरं का.
पागल शेरण्या स्क्वॉडना एक प्लेअर डाऊन होत आलंय आणि पागल शेरच डाऊन होईल वाटतं, त्यामुळं राऊंड निघाणी मुश्किलच असं. पागल शेर डाऊन होईल जायचं म्हणून. दुसरा तिसरा बंदा पण डाऊन, एक बंदा राही जायचं फक्त आणि ब्रोकेन ब्रोकेन राही जायचं सामने. आणि हे चार प्लेअर परत वन वर्सेस फोर काय कोणी करू ना शकतं मग तर आत्ताच सांगणार एवढा, मग तसाच होऊ शकतं असं. आता हे चार चार प्लेअर आणि एक ब्रोकेन तरी पण मुवमेंट करी राहीत बरं का भाऊ, एकदम खतरनाक. मग राऊंड काढा आणि कोशिश. Broken Shyam broken broken one versus four करू शकता असंच का भाऊ? यस. अरे भाई काय वन टॅप दिना बरं का ब्रोकेन, एकदम खतरनाक. घे भाई वन टॅप. अरे भाई परत दुसरा बंदा डाऊन बरं का. करू शकता असं का भाई, आदिवासी प्लेअर असत म्हणल्यावर काय पण करू शकता असं बरं काय. घे वन टॅप भाई, खतम एकदम. दोन वन टॅप एकदम खतरनाक मारून आलं बरं का आपल्या ब्रोकेन भाईनं. तिसरा राऊंड काढी येईल आपल्या शिरपूरवाल्या भावाचं, एकदम कमबॅक करायला मागं लागेल सर बरं का. आता मला वाटी राहणार पहिलेच का कमबॅक करीत म्हणून आपल्या शिरपूरनं भाव कमबॅक तर करी राहत एकदम खतरनाक. आणि आपल्या नगरवाला भावासला फक्त दोन राऊंड काढायचं बरं का आता. देखो तरी पण आपल्या शिरपूरना भाऊ पण एकदम फुल कमबॅक करी राहत, एक वरून दोन राऊंड तर लगातार काढायचं असं. आणि हाय राऊंड कोण ना नशीब मस्त आहे का माहिती. वॉटर एक डाऊन एकदम खतरनाक वन टॅप गाय पागल शेर घायल शेरच तो मी यार नाव पागल शेर खतरनाक मुवमेंट. बाय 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 काय मुवमेंट करी राहत रे यो पागल मुवमेंट. घे बाय वन टॅप मारणं आणि माहिती पण नाही ना पागलण्यासारखा मुवमेंट करी राहत आणि शेरण्यासारखा वन टॅप मारी राहत बरं का, एकदम खतरनाक बांधास यो. लेजंड लेजंड बोलते भाई, लेजंड लेजंड पागल शेर. श्याम आपला श्याम भाऊ पण फुलबंद सापडत फिरत बरं का, त्याला काय बंद सापडायणार आहेत. यो इकडून जाय तो तिकडून जाय, काय चालूच आहे का माहिती बंदास ना. एक साईडला जा रे यार कोणच्या तरी त्या साईडला तर रे भाऊ सांगू पण शकतो ना आणि आवाज पण जाणार ना माना.
आणि आपलं टू वर्सेस थ्री राही जायला बरं का. आपल्या श्यामभाऊनं दोनच बंद राही जायला सर आणि आपल्या पागल शेरनं तीन प्लेयर्स आहेत, त्यामुळं आपल्या श्यामभाईला ना रिक्स आहे बरं काय राऊंड काढानी. तरी पण कोशिश करी राहीत भाऊ, एकदम फुल मुवमेंट करी राहीत बरं का. आणि आपला पागल शेर घे भाई दोन्हीच एकदम जवळजवळ वन टॅपना लागी राहीत बरं का. आणि घाई घाई खेळी राहीत ना. आपला पागल शेर निघी जायचं बरं का झोन मध्ये. आणि आपला श्यामभाई पण निघे जायला असा वाटी राही झोन मध्ये. हा निघे जायला सर दोन्ही पण प्लेअर. आपला श्यामभाई काय झोन मग डाऊन आहे ना बरं का. नाही तर राऊंड काढायची शक्यता असतील दोन प्लेयर असणे, पण आता एक प्लेअरवर जायचं म्हणल्यावर दिनजी दिनजी पण खतरनाक प्लेयर्स आहे बरं का. गेम प्ले एकदम कडक आहे दिनजी ना. घे भाई पुरा रेड रेड पुरा तोंडवर मारी दिना बरं का, एक नंबर. एक बंदा डाऊन. आणि आता सामने सत आणि दोन एकदम बारीक आहे, त्यामुळे दोन प्लेयर असणं चान्स जास्त असत जिंकवाने, कारण की आहे बंदा झोन मग पण जाऊ शकतं सणाल. पण वन टॅप मारी दिना आपल्या एक भावना अरुण एफ एफ ना. आणि सहावा राऊंड काढी गेलं आपल्या नगरवाल्या भावाचं. आता आपल्या शिरपूरवाल्या भावासाठी एकदम रिक्सी गेम प्लेस आहे बरं का. पण तरी वाटी राहीत का कमबॅक करीत म्हणून, ते पण कमजोरीनं ना खेळी राहीत. राऊंड स्टार्ट व्हायचा लवकर. आपल्या शिरपूरवाला भाऊ एकदम खतरनाक मुवमेंट करी राहीत बरं का, पुरं रश टू रश. हाय गेम प्ले डायरेक्ट असं ना आपल्या शिरपूरवाल्या भावासाठी एकदम रिक्सी गेम प्ले गेम्स आहे बरं का एवढा राऊंड. आणि एक पहिलाच बंदा डाऊन होई जायचं आपला डी के एफ एफ आता जास्तच. आणि समोरच्या पण आपल्या पागल भावाने स्क्वॉडनं पण एक प्लेअर डाऊन होई जायचं ब्रोकेन. दोन्ही बंद फिनिश, थ्री वर्सेस थ्री. आपला पागल भाऊ फुल मुवमेंट करी राऊंड काढा आणि मागस आहे बरं का. श्याम श्याम भाऊ पण फुल मुवमेंट करी रेत. अजून एक बंदा डाऊन होईना. आपल्या पागल शेरने स्क्वॉडना बंदा डाऊन होईना असं वाटे रेत बरं का. दुसरा पण बंदा डाऊन. आणि आपल्या शिरपूरवाला भाऊ पुरं खतरनाक खेळ रेत बरं का, तीन वन वर्सेस थ्री. आणि चौथा राऊंड काढी गेल आपल्या शिरपूरवाल्या भावाचं एकदम खतरनाक मग कमबॅक मारा आणि मागसत बरं का. चौथा राऊंड तर काढी घेते आपल्या शिरपूरवाल्या भावाचं. आणि सहा राऊंड सत आपल्या नगरवाल्या भावासनं. शिरपूरवाला भाऊ एकदम कमबॅक करी राहीत बरं का.
आणि आज ना स्क्वॉड म्हणल्यावर एकदम टक्करनं प्लेयर्स आणलं बरं का दोन्ही पण साईडनं. आणि असाच गेम प्ले राहू द्या बरं का भावाचं, एकदम खतरनाक गेम प्ले दोन्ही पण स्क्वॉडना. तर देखो मग आता राऊंड तर एकदम रिक्सीच आहे आपल्या शिरपूरवाल्या भावासण्यासाठी. तर गेम थोडा एन्जॉय करा भावासो. आणि दोन्ही स्क्वॉडनं एकदम खतरनाक खेळ आहेत बरं का, एकदम रेक्सीवर खेळ आहेत. एक पण बंदा डाऊन नाही होईल कवा ना राऊंड सुरू होईल आहेत, पण एक बंदा डाऊन आपला अरुण एफ एफ डाऊन बरं का. आपलं पागल शेरने स्क्वॉडनं एक बंदा डाऊन होई गया पहिला बंदा. आणि असा वाटी राहत का आपल्या श्यामबाईने स्क्वॉडनं प्लेअर कमबॅक करीत म्हणून, कारण की आता आपल्या पागल शेरने स्क्वॉडनं तीनच प्लेअर राहत आलं. डी के एफ एफ पण डाऊन आहे ना. थ्री वर्सेस थ्री राहील हाय मॅच पण. पागल पागल शेर एकदम पागलने सारखा मुवमेंट करी आणि खेळ आहेत बरं का भाऊ. आणि दुसरा बंदा डाऊन आपल्या पागल शेरने स्क्वॉडना ब्रोकन डाऊन आहे ना बरं का. टू वर्सेस थ्री ये भाई वन टॅप, एक वन टॅप दिना पागल शेरना एकदम खतरनाक. Two versus two, two versus two पागल शेर श्याम दोन्ही पण रे जाईल सत बरं का. आणि फेक ट्रिपल सेवन आणि दिनजी चार प्लेयर राहील सत. आणि रिक्स तर आपल्या शिरपूरवाल्या भावासण्यासाठी सेवर का राऊंड ना. अरे भाई श्यामबाई झोन मग डाऊन होईना बरं का, नाही तर राऊंड काढतात. पागल शेर एक प्लेअर राहील आपला दिनजी भाऊ. हो भाई गे वन टॅप आपला दिनजी भाऊ कमबॅक करू शकता असं बरं का. हे भाई खतरनाक एक नंबर वन टॅप. काय यार काय समजणार ना बरं काय राऊंड ना. आणि मला असं वाटी राहणार का आपल्या डिंजीनं वन टॅप मारणं पण फेक ट्रिपल सेवन वन टॅप मारे आणि कस्टम जिंकी जाईल सत आपल्या नगरनं प्लेअरवर का एकदम खतरनाक मग. आणि आपल्या शिरपूरवाला भाऊ पण एकदम खतरनाक खेळणार. तर मग चला भाऊ असं भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ मध्ये. जय आदिवासी.